खरं म्हणजे हा लोकांचा फार गैरसमज आहे की मी एक mimicry आर्टिस्ट अगोदर आहे किंवा कॉमेडियन आहे. खरं तर माझी आई सुमन भोसले, ती क्लासिकल गायिका होती. आकाशवाणीवर तिचे कार्यक्रम व्हायचे. नंतर माझी आजी दुर्गाबाई शिरोडकर आग्रा घराण्याची फार मोठी प्रसिद्ध गायिका होती. अजमत हुसेन खान साहेबची शिष्या होती. आणि माझे वडील, ज्यांचं तुम्ही गुगल, आता गुगल अँटीने पण तुम्हाला सांगितलं, चित्रकार होते. आणि 50शी साठी किंवा 70च्या दशकात जे हँड पेंटेड बॅनर्स लागायचे, पोस्टर्स, ते माझे बाबा बनवायचे. जसं तुम्हाला काही नावं सांगतो, व्ही शांतारामजीची झनक झनक पायल बाजे व सर्व पिक्चर, चित्रपट, मोगले आझम, दादा कोंडकेंचे सर्व चित्रपट, राजश्री प्रोडक्शनचे सर्व चित्रपट ते आमचे बाबा करायचे. आणि माझ्या घरात एका बाजूला प्युअर शास्त्रीय संगीत आणि बघतो तिकडे
बॉलिवूडचे सिनेमे.
सिनेमे, म्हणजे पेंटिंग आणि संगीत ह्या माहोलमध्ये मी वाढलो. आणि 14 वर्षाचा होतो मी तेव्हा एकदा बाबांना, वरळीला आमचा स्टुडिओ होता, तेव्हा बाबांना भेटायला गेलो आणि बघितलं की बाबा आहेत, माझी आई पण, ते लेटरिंग्स माझी आई करायची, नावं जी फिल्म्सची नावं किंवा क्रेडिट्स, लक्ष्मीकांत प्यारेलाल वगैरे. तर मी बघितलं बघितलं तर जिकडे तिकडे राजेश खन्ना, हेमा मालिनीचे पोस्टर्स आणि बाबांच्या हाताखाली 10-15 असिस्टंट. तर मी विचारलं, मी करू का? असं एक आतून आवाज, शाळेत होतो ना, मला वाटतं 9वी 10वीत असेल. तर बाबा बोलले, कर, काय हरकत नाही, काही चुकलं तर आम्ही आहोत. तर ते त्यावेळेला तुमच्या जन्माच्या अगोदर असेल बहुतेक, ते एक पोस्टर फार प्रसिद्ध झालं होतं, अशी हेमा मालिनी आणि तिच्या छातीवर अशा खांद्यावर राजेश खन्ना आहे. तर बोलले कर. मला एक छोटासा असा कॅनव्हास दिला आणि एक फोटो दिला. आणि खोटं वाटेल तुम्हाला, मलाही आता खोटं वाटेल की 15 मिनिटात मी हुबेहूब स्केच केलं ते. आणि बाबा वगैरे सगळे आश्चर्यचकित झाले, बोलले बेटा उद्यापासून शाळेत जाऊ नकोस. <laughs> आणि चक्क मी 1.5 महिना तिकडे राहिलो आणि काही बॅनर्स माझ्या हातचे लागले. तर 74 ते 82 मी रोज सकाळी 8 वाजता ट्रेन पकडायचं लोकल आणि महालक्ष्मीला उतरून तिथून चालत वरळी नाक्यावर जायचं, तिकडे आमचा स्टुडिओ, कारण बस मिळायचीच नाही, गर्दी होती. आणि मग तेव्हा प्रेमनगर, जुली, स्वयंवर, स्वर्गनरक, श्रीमान श्रीमती, बीना गिरेटी, तर 82पर्यंत मी फक्त बॅनर्स पेंट करायचो. आणि माझ्या आईबाबांना पण वाटलं की हा पुढे जाऊन पेंटर बनणार, त्यामुळे मला आईने गाणं शिकवलं नाही आणि ना मी गाणं शिकलो ना मी पेंटिंग शिकलो.